नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आहे खास पु ल प्रेमींसाठी. ही प्रश्नमंजुषा दोन भागात असणार आहे. चला तर मग सुरू करूया पहिल्या भागाला. प्रश्न क्रमांक 1. पु ल देशपांडे यांनी लिहिलेल्या काल्पनिक आत्मचरित्रात्मक पुस्तकाचे नाव काय आहे? मित्रांनो, असामी असामी हे पु ल देशपांडे यांनी लिहिलेले काल्पनिक आत्मचरित्र असले तरी ते अगदी खरेखुरे वाटते. एका मध्यमवर्गीय माणसाचे भावनाविश्व आणि त्याच्या आजूबाजूची परिस्थिती त्यांनी यामधून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. बटाट्याची चाळ हे कोणत्या प्रकारचे साहित्य आहे? मित्रांनो, विनोदी साहित्यामध्ये बटाट्याची चाळ या पु ल देशपांडे यांच्या पुस्तकाचे आवर्जून नाव घेतले जाते. चाळीत घडणाऱ्या गमती जमती, सुखदुःख, चाळीतील लोकांचे वेगवेगळे स्वभाव, मदतीला धावून येणारी वृत्ती या सगळ्या गोष्टी पु ल देशपांडे यांनी मांडलेल्या शब्दात वाचलेच पाहिजे. गणगोत हे पुस्तक कोणत्या प्रकारात मोडते? मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात आपण कितीतरी माणसांना भेटतो. काही व्यक्ती आपल्या फार जवळच्या असतात, काहींचे आपल्याला आकर्षण असते, काही आपल्याला आवडत नाही. हे सगळे गणगोत असतात. अशाच गणगोतांचे चित्रण पु ल देशपांडे यांनी या पुस्तकात केले आहे. पुलंचे ती फुलराणी हे नाटक कोणत्या मूळ इंग्रजी नाटकाचे रूपांतर आहे? मित्रांनो, ती फुलराणी हे पु ल देशपांडे यांनी जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या पिग्मॅलियन या नाटकाचे केलेले मराठी रूपांतरण आहे. भक्ती बर्वे यांनी साकारलेली ती फुलराणीची भूमिका खूप गाजली होती. पूर्वरंग हे प्रवासवर्णनपर पुस्तक कोणत्या भागातील देशभ्रमंतीवर आधारित आहे?
मित्रांनो, आशिया आणि पूर्व आशियातील देशभ्रमंतीवर आधारित पूर्वरंग हे प्रवास वर्णनपर पुस्तक आहे. 1962 साली जानेवारी ते मे महिन्यादरम्यान हा प्रवास देशपांडे यांनी त्यांच्या पत्नीसोबत केला. या प्रवासात त्यांनी सिंगापूरपासून मलेशिया, थायलंड, इंडोनेशियामधील बाली, हाँगकाँग आणि जपान या देशांना भेट दिली. या भटकंतीचे वर्णन त्यांनी या पुस्तकात केले आहे. या पुस्तकात त्यांनी त्या त्या देशातील संस्कृती, कलाप्रकार, खाद्य संस्कृती या गोष्टींचा समावेश केला आहे. पु ल देशपांडे यांच्या व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकात काय आहे? मित्रांनो, अंतू बर्वा, गजा खोत, चितळे मास्तर अशा अनेक व्यक्तिरेखांचे वर्णन व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकात पु ल देशपांडे यांनी अतिशय खुमासदार पद्धतीने केले आहे. आजही अनेकांच्या मनामध्ये या व्यक्तिरेखांनी घर केलेले आहे. पु ल यांचे अपूर्वाई हे पुस्तक कोणत्या विषयावर आहे? मित्रांनो, पु ल यांनी केलेल्या इंग्लंड, स्कॉटलंड, फ्रान्स आणि जर्मनी या दौऱ्याचे चित्रण त्यांनी अपूर्वाई या पुस्तकात केले आहे. विविध देशातील सांस्कृतिक पैलूंचे प्रभावी दर्शन त्यांनी या पुस्तकाद्वारे विविध प्रसंगातून घडवले आहे. पु ल यांची म्हैस ही कथा कोणत्या पुस्तकात आहे? मित्रांनो, गोळाबेरीज या पुस्तकात समाविष्ट असलेली म्हैस ही पु ल देशपांडे यांनी लिहिलेली एक विनोदी काल्पनिक कथा आहे. रत्नागिरीहून मुंबईला चाललेल्या एका ST बससमोर एक म्हैस आडवी येते आणि त्यानंतरच्या झालेल्या एकूण गोंधळाचे वर्णन या कथेत केले आहे. पुलंनी या कथेमध्ये कोकणातील विचारसरणी, वागणूक इत्यादी बाबींचे चित्रण बारकाईने टिपले आहे. पु ल देशपांडे यांनी संगीत क्षेत्रात कोणते वाद्य वाजवले? मित्रांनो, पु ल देशपांडे हार्मोनियम अतिशय उत्तम वाजवत असत. त्यांनी अनेक चित्रपटांना संगीतसुद्धा दिलेले आहे. साहित्यिक पु ल देशपांडे यांनी आणखी कोणत्या क्षेत्रात मोठे योगदान दिले?
मित्रांनो, पु ल देशपांडे यांनी अनेक नाटके लिहिली, तसेच अनेक चित्रपटांना संगीतसुद्धा दिले. सब कुछ पुल असा मराठी चित्रपट कोणता आहे? मित्रांनो, गुळाचा गणपती या चित्रपटात पु ल देशपांडे यांची मुख्य भूमिका होती. पण केवळ प्रमुख भूमिकाच नव्हे तर कथा, पटकथा, संवादलेखन, दिग्दर्शन, संगीत आणि अभिनय वगैरे सब कुछ पुल असा हा चित्रपट होता. गुण गाईन आवडी हे पुस्तक कोणत्या विषयावर आहे? मित्रांनो, गुण गाईन आवडी या पुस्तकात पु ल देशपांडे यांनी अनेक महान व्यक्तिमत्वांचे वर्णन केलेले आहे. असामी असामी या पुस्तकातील मुख्य पात्राचे नाव काय आहे? मित्रांनो, असामी असामी या पुस्तकात धोंडो भिकाजी कळमडेकर जोशी या सामान्य कारकुनाचे आत्मचरित्र अगदी हसता हसता पुरेवाट होईल अशा खास पुलंच्या शैलीत सादर झाले आहे. नारायण हे पात्र कोणत्या पुस्तकात आहे? मित्रांनो, पुल यांच्या व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकात नारायण हे व्यक्तिचित्र आलेले आहे. पु ल देशपांडे यांनी अजरामर केलेल्या व्यक्ती आणि वल्लीमध्ये सर्वाधिक लोकप्रिय व्यक्तिरेखांमध्ये नारायणाचा नंबर बराच वरचा लागतो. एखाद्याच्या अंगात खून चढतो तसं नारायणाच्या अंगात लग्न चढतं, इतक्या नेमक्या शब्दात पुल आपल्या नारायणची ओळख करून देतात. पु ल देशपांडे यांच्या पत्नीचे नाव काय होते? मित्रांनो, सुनीताबाई देशपांडे पूर्वाश्रमीच्या सुनीता ठाकूर या पु ल देशपांडे यांच्या पत्नी होत्या. त्यांनी पुलंबरोबर अनेक नाटकात काम केले. त्या स्वतःसुद्धा लेखिका आणि सामाजिक कार्यकर्त्या होत्या. त्यांचे आहे मनोहर तरी हे पुस्तक विशेष गाजले.
मित्रांनो, पुलंवरच्या प्रश्नमंजुषेचा पहिला भाग इथे संपतोय. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी या चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.